मित्र हो, मेंदू हा आपल्या शरीराचा असा अवयव आहे ज्याच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण शरीरावर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवलं जातं. मात्र हे नियंत्रण ठेवत असताना आपल्या शरीरामध्ये कुठल्याही स्वरूपाची रिमोट सिस्टीम नाही आहे. म्हणजे हे बटन दाबलं हात उचलला, हे बटन दाबलं पाय उचलला, असं अजिबात नाही. तर हे नियंत्रण ठेवण्यासाठी मेंदूला मदत करतात त्या म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या हजारो नसा. ह्या नसांचं जाळं संपूर्ण शरीरभरामध्ये पसरलेलं आहे. मेंदूकडून हा नसांचा जो बंच आहे, गठ्ठा आहे, तो आपल्या मणक्याच्या मध्ये असणाऱ्या हाडांच्या मधून येत असतो आणि संपूर्ण शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत ह्या नसा पोहोचवल्या जातात. परंतु जेव्हा ह्या नसा अडचणीत येतात, त्या आजारी पडतात, तेव्हा आपल्याला वेगवेगळे त्रास सुरू व्हायला लागतात. मग त्यामध्ये तुम्हाला चक्कर येणं असेल, गरगरणं असेल, फिरणं असेल, सतत थकवा अशक्तपणा जाणवणं असेल, हातापायामध्ये मुंग्या येणं असेल, हातपाय जड पडणं असेल, हातपाय बधीर होणं असेल किंवा हातापायामध्ये आग पडणं असेल, न्यूरोपॅथी नावाचा आजार तुम्हाला झालेला असेल, तुमची मानपाठ कंबर दुखणं असेल, पायाला गोळं येणं असेल किंवा सांधेदुखी तुमची होत असेल खूप वारंवार मोठ्या प्रमाणामध्ये, स्नायूमध्ये सतत आखड येत असेल आणि ह्या सगळ्या समस्यांच्यासाठी तुम्ही वारंवार औषध गोळ्या घेऊन सुद्धा, वेदनाशामक गोळ्या घेऊन सुद्धा तुमचा हा त्रास कायमस्वरूपी निघूनच जात नसेल, उलट त्या औषध गोळ्याचे दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होत असतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा सगळा त्रास घरच्या घरी नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळीशिवाय फुकटमध्ये दुरुस्त होण्यासाठीचे 5 सोपे सहज करता येतील असे उपाय सांगणार आहे. मात्र विनंती असेल की या व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊ नका, प्रत्येक मुद्दा आणि त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जेव्हा आपल्या शरीरामध्ये नसांच्या संबंधित काही प्रॉब्लेम उद्भवतात तेव्हा त्याच्या मागे 5 मुख्य कारण असतात. त्यातलं पहिलं महत्वाचं कारण ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये किंवा तिथं कुठंतरी रक्तपुरवठा खंडित होणं किंवा रक्ताभिसरण व्यवस्थित न होणं. दुसरं कारण आहे नसामध्ये ब्लॉकेज होणं किंवा नसामध्ये काहीतरी अडथळा निर्माण होणं. तिसरं महत्वाचं कारण आहे जसं जसं वय वाढत जातं तसं तसं आपल्या शरीरामध्ये वाताचं प्रमाण वाढत जातं, त्याच्यामुळे देखील हे त्रास होतात. चौथं महत्वाचं कारण आहे जेव्हा शरीरामध्ये व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन B12 आणि कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. आणि पाचवं महत्वाचं कारण, जर तुम्हाला काही विशेष आजार असतील याचा परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला हा त्रास उद्भवू शकतो. जसं की डायबिटीज या आजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या रक्तातील साखर वाढली तर नसा कमजोर होतात आणि त्यामुळे देखील तुम्हाला न्यूरोपॅथीचा त्रास सुरू होतो. किंवा तुमच्या मणक्याच्या मध्ये काही आजार निर्माण झाला असेल, वय वाढल्यामुळे तिथं डिजनरेशन झालं असेल किंवा गादी सरकली असेल किंवा तिथली नस दबली असेल, त्याच्यामुळे तुम्हाला सायटिका सारखा आजार झाला असेल किंवा अजून काही L4 L5 मध्ये काय त्रास असेल, L5 S1 मध्ये काय त्रास असेल, तर याच्यामुळे देखील हा सगळा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. आणि म्हणून तुमच्या या त्रासाचं कुठलंही कारण असू द्या, या पाच पैकी किंवा अजून कुठलंही कारण असू द्या, ह्या सांगितलेल्या उपायाच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कुठल्याही दुष्परिणामाशिवाय तुम्हाला 100% आराम मिळण्यासाठी मदत होऊ शकते. याच्यामध्ये काही उपाय असे आहेत जे तुम्हाला पोटातून घ्यायचे आहेत आणि काही उपाय तुम्हाला बाहेरून करायचे आहेत. मित्र हो, त्यामध्ये सगळ्यात पहिला महत्वाचा उपाय आहे ह्या नसा मोकळ्या करण्याच्यासाठी आणि हा त्रास कमी करण्यासाठी, तो म्हणजे तुम्हाला गरम पाण्याचा शेक घ्यायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला चार गोष्टी लागणार आहेत. नंबर 1 गरम पाणी, नंबर 2 भीमसेनी कापूर, नंबर 3 लिंबू आणि नंबर 4 एक चमचा ओवा तुम्हाला लागणार आहे. आता हे किती प्रमाणात घ्यायचं आणि कशा पद्धतीने हे पाणी गरम करायचं, किती वेळ शेक घ्यायचा, कुठल्या वेळेला घ्यायचा, नीट लक्ष देऊन ऐका. मित्र हो, या भीमसेनी कापराची तुम्हाला बारीक पावडर करायची आणि एक चमचाभर पावडर तुम्हाला तयार करून ठेवायची, एक चमचाभर ओवा आणि एक मध्यम आकाराचं लिंबू तुम्हाला घ्यायचंय आणि पाणी तुम्हाला अशा पद्धतीनं गरम करायचंय तुमच्या पायाला, पायाच्या त्वचेला सहन होईल अशा पद्धतीनं आणि चांगला बऱ्यापैकी शेक बसेल अशा पद्धतीने ते तुम्हाला गरम करायचंय. त्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये तुम्हाला हे जे भीमसेनी कापूर आहे त्याची पावडर बारीक करून एक चमचा टाका, लिंबू पूर्णपणे त्याचा रस पिळा आणि त्याच्यासोबत लिंबाची जी साल आहे ती देखील त्या पाण्यामध्ये टाकून ठेवा आणि त्याच्यानंतर एक चमचा ओवा जो आहे तो देखील तुम्ही टाका. वाटलंच तर तुम्ही पाणी गरम करत असतानाच तो ओवा टाकून द्या त्याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये अंश चांगला उतरेल त्या पाण्यामध्ये आणि त्याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या पाण्यामध्ये पाय सोडून बसायचे, गुडघ्यापर्यंत ते पाय बुडतील अशी काळजी तुम्ही त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आता हे कुठल्या वेळेला करायचं, शक्यतो तुम्ही हे रात्रीच्या वेळेला करा, कारण दिवसभरामध्ये चालून फिरून शरीराचा वात वाढलेला, पायातला वात वाढलेला असतो किंवा थकवा आलेला असतो, स्नायू थकून गेलेले असतात, सांध्यामध्ये कमजोरी आलेली असते किंवा अशक्तपणा आलेला असतो किंवा मन देखील आपलं थकून गेलेलं असतं. त्यामुळे ह्या भीमसेनी कापराच्या मध्ये असणारा जो नैसर्गिक सुगंध आहे, त्याच्यामध्ये असणारी जी नैसर्गिक तत्व आहेत, खनिज आहेत, औषधी गुणधर्म आहेत, याच्यामुळे त्या स्नायूंना खूप चांगला शेक बसतो, तिथल्या रक्तवाहिन्या चांगल्या प्रसरण पावल्या जातात आणि पायाकडे दिवसभर थांबलेला जो रक्तप्रवाह आहे तो पूर्णपणे शरीराच्या वरच्या बाजूला, मणक्याच्या कडं, पाठीच्या कडं चांगल्या प्रकारे पोहोचवण्यासाठी मदत होते आणि रिलॅक्सेशन तुमच्या शरीराचं, तुमच्या मनाचं खूप चांगल्या प्रकारे होतं आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला या सगळ्या त्रासापासून अतिशय चांगल्या प्रकारे आराम मिळण्यासाठी फायदा होतो. आता हे किती दिवस करायचे, तर एक दिवस आड तुम्ही हे करू शकता. जर जास्त त्रास असेल तर दररोज रात्री झोपताना हे करा. तुमच्या त्रासाच्या स्वरूपानुसार तुम्ही ह्याचं प्रमाण ठरवू शकता, याचा कुठलाही दुष्परिणाम तुम्हाला होणार नाही. मात्र जर असं करत असताना तुमच्या पायाला काय रॅश यायला लागली किंवा अजून काय व्हायला लागलं, त्रास व्हायला लागला, आग पडायला लागली, तर तो उपाय तुम्ही करू नका, कारण काही जणांना ह्याच्यातल्या काही घटकांची ॲलर्जी असू शकते. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी सावधानता बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. या अशा प्रकारचा शेक घेतल्यामुळं फक्त आपल्या स्नायूंना, नसांनाच फायदा होणार नाही, तर त्वचेला देखील फायदा होणार आहे. सोबतच तुमची जी हाडं आहेत, सांधे आहेत, त्यांची देखील मजबूती वाढणार आहे. टाचदुखीमध्ये देखील खूप चांगला आराम मिळणार आहे. वात कमी होऊन तिथली सूज कमी होणार आहे. सोबतच तिथल्या हालचाली देखील चांगल्या वाढणार आहेत, लवचिकता तिथे येणार आहे. तिथली आखड निघून जाण्यासाठी देखील या शेकामुळे आपल्याला मदत होणार आहे. दुसरा महत्वाचा उपाय आहे, सोपा आहे अत्यंत, जो बाहेरूनच करायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला दररोज रात्री झोपताना किमान 10 ते 15 मिनिट तुमच्या पायाचं स्वेदन करायचंय, म्हणजे तिथं मसाज करायची आहे. आणि ही मसाज करत असताना तुम्हाला तिळाचं तेल वापरायचंय. लाकडी घाण्याचं जर तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम. थोडंसं तेल वाटीमध्ये घ्या, त्याला थोडंसं कोमट करा आणि कोमट केल्याच्या नंतर बारीक हातावरती थेंब घेऊन तुम्हाला हातावरती चोळून अशा पद्धतीनं बोटावरती तळपायापासून ते पायापर्यंत, गुडघ्यापर्यंत, मांडीपर्यंत हलक्या हाताने क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटी सरळ उलटी सरळ अशी तुम्ही मसाज करत या. याच्यामुळे देखील रक्ताभिसरण सुधारेल आणि सगळ्यात महत्वाचं वातदोष तिथून निघून जाईल, नसांना रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे होईल, नसामधलं ब्लॉकेज चांगल्या प्रकारे निघून जाण्यासाठी देखील खूप चांगला फायदा होईल. मित्र हो, या मसाज केल्यामुळे तुमचं मानसिक रिलॅक्सेशन देखील चांगलं होणार आहे. मेंदू झोपण्याच्या अवस्थेमध्ये लवकर जाणार आहे. रक्तदाब तुमचा वाढलेला असेल किंवा शुगर वाढलेली असेल, ताणतणाव तुम्हाला जास्त असेल तर तो देखील कमी करण्याच्यासाठी या साध्या सोप्या उपायानं कमी होण्यासाठी 100% नैसर्गिक मदत होणार आहे. तुम्ही करून बघा आणि मला आवर्जून तुम्ही सांगाल, डॉक्टर नंबर 1 काम झालं आमचा, आमचा हा त्रास कमी व्हायला मदत झाली किंवा होत आहे. तिसरा सोपा महत्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. मगाशीच मी सांगितलं की व्हिटॅमिन डी किंवा व्हिटॅमिन B12 कमी असल्यामुळं आपल्याला हा त्रास होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळेला तुम्ही दररोज सकाळी किमान 3 महिने तरी एक ग्लासभर कोमट पाण्याच्या मध्ये एक चमचा मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानाची जी पावडर असते ती तुम्ही त्या पाण्यामध्ये टाका आणि उपाशी पोटी ते प्राशन करा. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. किंवा सकाळी शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये किंवा कुठल्याही रेसिपीमध्ये, पदार्थामध्ये एक चमचाभर ही पावडर टाका किंवा तुम्ही सॅलड खात असाल किंवा मोड आलेली कडधान्य खात असाल तर त्याच्यावरती असं तुम्ही पसरून ही पावडर घेऊ शकता, जेणेकरून खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. कारण या पावडरमध्ये व्हिटॅमिन B12 सोबतच कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, इतर खनिज आहेत, ट्रेस एलिमेंट आहेत, वेगवेगळी जीवनसत्व आहेत, ज्याचा फायदा आपल्या नसांना खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. चौथा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे लसूण. लसूण कसा खायचा आहे तुम्हाला? दररोज सकाळी उपाशीपोटी 2 लसणाच्या छोट्याशा पाकळ्या आणि सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक गुळ असतो, केमिकल विरहित, तो त्याच्याबरोबर तुम्हाला बारीक चावून खायचा आहे. एक दिवस आड खाऊ शकता किंवा दररोज घेऊ शकता. आणि हे लसूण गुळ खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला एक 2 घोट पाण्याने चूळ भरायचे आणि ते पिऊन टाकायचे. त्याच्यानंतर साधारण अर्धा ते 1 तासांनी तुम्ही चहा घेऊ शकता किंवा तुमचा नाश्ता करू शकता. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील, कारण या लसणाच्या मध्ये ॲलिसिन कंपाऊंड असतात, त्याच्यामुळे अँटी इन्फ्लामेटरी किंवा anti infective, anti bacterial, anti fungal गुणधर्म याच्यामध्ये असतात. रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, रक्ताचा जो घट्टपणा आहे तो कमी करण्याच्यासाठी ह्या लसणामध्ये असणाऱ्या ॲलिसिन कंपाऊंडमुळे किंवा इतर पदार्थांमुळे होतो. त्यामुळे रक्त घोटण्यापासून बचाव होतो. रक्त चांगल्या प्रकारे मोकळेपणानं प्रत्येक नसांपर्यंत जातं, स्नायूपर्यंत, सांध्यापर्यंत जातं, हाडांपर्यंत जातं आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा चांगला फायदा होण्यासाठी मदत होते. गुळामध्ये असणारे जे आयर्न आहे किंवा कॅल्शियम असेल किंवा इतर काही पोषक घटक आहेत, यामुळे रक्तवाढीसाठी देखील फायदा होतो आणि त्याचा परिणाम म्हणून रक्ताची क्वालिटी परत सुधारते आणि आपल्या संपूर्ण शरीराचं चांगलं पोषण होण्यासाठी मदत होते आणि हे सगळे त्रास नसांच्या संबंधित असणारे कमी होण्यासाठी मदत होते. आणि पाचवा सगळ्यात सोपा आणि महत्वाचा उपाय जो औषध समजून तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे व्यायाम. दररोज तुम्हाला एक ठिकाणी बसून करण्याचं जर काम असेल, बैठे काम असेल, तर अशा वेळेला तुम्ही थोड्या थोड्या वेळा उठलं पाहिजे. की नाही उठता आलं तर किमान बसल्या जागी देखील तुम्ही काय प्रकार अशा प्रकारे स्ट्रेचिंग करू शकता, अशा पद्धतीने स्ट्रेचिंग करू शकता, अशा पद्धतीने स्ट्रेचिंग करू शकता. कारण तुम्ही बघा, तुम्ही खूप जास्त वेळ जेव्हा एक ठिकाणी बसता तेव्हा तुमच्या नसा दबण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला मुंग्या येणं, बधिरपणा येणं किंवा अजून काही तिथं गडबड होणं हे देखील होऊ शकतं. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यासोबतच तुमच्या बसण्याची, झोपण्याची, उभं राहण्याची जी पोझिशन आहे ती सरळ असली पाहिजे, व्यवस्थित पोश्चर असलं पाहिजे. बरेच जण कुबड काढून बसतात, असंच बसतात, टेकून असं बसलेले असतात किंवा असं बसलेले असतात किंवा झोपताना वेडेवाकडे झोपतात किंवा झोपताना मोबाईल बघत बघत कसे तरी पोझिशन त्यांच्या मणक्याची होते आणि त्याच्यामुळे मणक्याची पोझिशन बदलते, कुबड निघतं, कायफोसिस ज्याला आपण म्हणतो. मग स्पॉन्डिलायसिस होण्याची शक्यता जास्त असते. मग तो मणक्याचा असेल, मानेचा असेल किंवा पाठीच्या किंवा L4 L5 असेल किंवा S1 S2 मध्ये असेल, कुठेही त्रास जेव्हा होतो तेव्हा समजायचं की तुमच्या बसण्याची पोझिशन कुठेतरी बिघडलेली आहे. तर याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित बसणं, सरळ बसणं, सरळ उभा राहणं, सरळ चालणं अशा पद्धतीचं जर तुम्ही केलं तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. व्यायामामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार तुमच्या शरीराच्या सहनशक्तीनुसार घालू शकता किंवा इतर जी योगासनं आहे ती तुम्ही करू शकता. इतर प्राणायाम तुम्ही करा, जे कपालभाती असेल किंवा अनुलोम विलोम असेल, याच्यामुळे देखील शरीराचा रक्तपुरवठा खूप चांगल्या प्रकारे होतो. ऑक्सिजन शरीराला, नसाला, चेतापेशींना चांगला मिळतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या ह्या समस्या निघून जाण्यासाठी मदत होते. यासोबतच दिवसभर मुबलक प्रमाणामध्ये पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. व्यसन असतील, कुठल्याही स्वरूपाचं व्यसन तुम्ही करू नका. मन समाधानी, शांत राहण्याचा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि वेळेवर जेवण करा, वेळेवर सगळ्या गोष्टी करा. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. या सगळ्या उपायांनी तुमचा हा त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे याची मला खात्री आहे. तर आजपासून मी सांगितल्याप्रमाणे हे उपाय करायला कोण कोण सुरुवात करणार आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही आवर्जून लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा चांगला फायदा होईल. कारण आपल्याला जेव्हा एखादी चांगली गोष्ट कळते, माहीत होते, त्याचा फायदा इतरांना देखील व्हावा ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे, जी माझ्या मनामध्ये आहे आणि त्याचा आपल्या स्वतःला देखील खूप चांगला फायदा होतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. यासोबतच तुमच्या मनामध्ये काही आरोग्यविषयक प्रश्न, शंका, समस्या असतील आणि माझ्याकडून तुम्हाला उपचार किंवा मार्गदर्शन हवे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती आतापर्यंत जवळपास 9,52,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकरच ते 10 लाख म्हणजे 1 मिलियन होतील आणि हे सगळं तुमच्या जीवावर चालू आहे, तुमच्यासाठी चालू आहे. कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.